प्रत्येक शब्दामध्ये एक कथा असते आणि त्या कथेला आवाज देणारी मी Jyoti Rathod. स्वागत आहे मराठी वाचन लेखात. रयत माऊली. bahujan समाजाच्या शिक्षणामध्ये जागृती निर्माण करण्यात रयत शिक्षण संस्थेचा मोलाचा वाटा आहे. karmaveerbhauraopatil यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्यामध्ये त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांचे मोठे योगदान होते. त्यांचा विवाह एकोणीसशे नऊमध्ये भाऊरावांशी झाला. पुढे भाऊरावांनी स्वतःला शिक्षण कार्यात झोकून दिले. राजर्षी शाहू वसतिगृह स्थापन केले. satara च्या धणिनीच्या बागेत कमवा आणि शिका प्रयोग सुरू केला. श्रमपूजा करीत विद्यार्थी ज्ञानपूजा करू लागले. श्रीमंत कुटुंबातील लक्ष्मीबाई यांच्या अंगावर त्यांच्या वडिलांनी नव्वद तोळे सोने घातले होते. लक्ष्मीबाईंच्या एकोणीसशे बारामधील फोटोत त्या सुवर्णाने नखशिखांत अलंकृत झालेल्या दिसतात. वसतिगृह चालवण्यासाठी भाऊरावांना अडचण येई त्यावेळी लक्ष्मीबाईंचे हे दागिने उपयोगी आले. ते दागिने देताना लक्ष्मीबाईंनी कधीही संकोच बाळगला नाही. त्यांचे एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये एक छायाचित्र काढण्यात आले. यावेळी त्यांच्या गळ्यात केवळ काळ्या मण्याची पोत दिसते. मुलांच्या शिक्षणासाठी त्या भाऊरावांच्या कार्याशी एकरूप झाल्या. कधी कधी भाऊरावांना बाहेरगावी जावे लागे. त्या काळात वसतिगृहाची संपूर्ण जबाबदारी लक्ष्मीबाई पार पाडत. पाडव्याच्या सणाला एकदा भाऊराव परगावी गेले होते. किराणा मालाच्या दुकानदाराकडे गेलेली वसतिगृहातील मुले रिकाम्या हाताने परत आली. खूप दिवसांची उधारी थकल्यामुळे दुकानदाराने माल दिला नव्हता. पाडव्याच्या सणाला आपल्या मुलांना गोडधोड खायला मिळणार नाही या गोष्टीने लक्ष्मीबाई फार दुःखी झाल्या. वसतिगृहातील एका नोकराला बोलावून स्वतःच्या गळ्यातील मंगळसूत्र मोडण्यासाठी त्यांच्या हातावर त्यांनी ठेवले. भाऊराव, हेच माझे सौभाग्याचे लेणे आहे असे म्हणून ते मंगळसूत्र मोडून विद्यार्थ्यांना पाडव्याचा सण या माऊलीने गोड केला. लक्ष्मीबाई या रयत माऊली होत्या. त्यांचा त्याग, समर्पण आणि शिक्षणाच्या कार्याबद्दल कोटी कोटी वंदन.